नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या ब्लॉगमध्ये. ही आमच्या टेरेसवरील फूल आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत. जास्वंदाला खूप सुंदर आजच्या अशा खूप सुंदर दिवशी फूल आलेलं आहे आणि खूप सुरेख असं हे जास्वंदाचं फूल दिसतंय, जणू काही गुलाबाचं फूल आहे. वेगवेगळ्या टपामध्ये टेरेसवर अशा वेगवेगळ्या टपामध्ये कमळाची झाडं लावलेली आहेत. ही कमळाची झाडं काही तलावातून आणली आहे आणि काही विकत आणून त्यांच्या बियांपासून हे त्याचे छोटे छोटे असे झाडं उगवले आहेत. या कमळांना फक्त पानं आलेली आहेत हिरवे आणि अजूनपर्यंत या पानांना काही फुलाची अशी काही शाश्वती दिसत नाही आहे, कारण भरपूर दिवस झाले झाड लावलेले आहे. काही तलावातले झाडं आहे जे मुळासकट आणलेले होते आणि काही विकत आणलेले होते. या झाडांची जी जोपासना आहे ती आईने केलेली आहे. वेगवेगळे असे बघा तुम्ही किती सुंदर असे पानं आलेले आहे प्रत्येक झाड. आणि अरे वा, खूप सुंदर अशी कळी दिसत आहे मला इथे छोटीशी, जे मी तुम्हाला आत्ताच बोलली होते की कळी किंवा फूल आलेलं नाही आहे. या टपामध्ये तुम्ही बघा, प्रत्येक टपामध्ये प्रत्येक पॉटमध्ये फक्त पानं आहेत आणि याचीच वाट बघते की या पानातून एक छोटीशी कळी कधी येणार, जे मी आत्ता तुम्हाला 2 मिनटं आधी सांगितलं होतं. खूप सुंदर असं पानं तर दिसत आहे, हिरवीगार पानं दिसत आहेत, पण त्या हिरव्यागार पानांमध्ये कळी कधी येईल याची वाट बघणं सुरू आहे. वेगवेगळ्या टपांमध्ये लावलेलं आहे कमळ आहे. आता एका टपामध्ये मला कळी दिसली, ज्या टपामध्ये मला कळी दिसली आहे यात पण आपल्याला काही दिसत नाही आहे, यातही नाही, यातही दिसत नाही आहे. प्रत्येक टपामध्ये फक्त हेच बघणं सुरू आहे रोज की कधी कळी येईल. आणि हा जो आपण आपला हा जो इतके दिवसाचा जो वाट पाहणं चालू आहे की कधी कळी येईल कळी येईल, तुम्ही बघू शकता एका टपामध्ये मला कळी दिसली आत्ताच, मी बाकी कोणत्याच टपामध्ये कळी आलेली नाही आहे.
फक्त वाट बघणं सुरू आहे की कळी कधी येईल. आणि या टपामध्ये मला दिसतंय बघा, हे मी झूम करून दाखवते तुम्हाला. खूप सुंदर अशी कळी आलेली आहे, खूप सुंदर अशी कळी आलेली आहे. आणि मी आता आईला सांगणार आहे की या टपामध्ये एक छोटीशी कळी आलेली आहे म्हणून. बघू शकता कमळाची कळी आलेली आहे. आणि आईला मी व्हिडिओ कॉल केला आता, तिला सांगायला की तू इतकी मेहनत केली कमळासाठी, तर आज शेवटी तुझ्या कमळाला अशी कळी आलेली आहे. ही बघा, एका छोट्याशा कमळाने तिला इतका आनंद झाला आहे की आता ते वर येत आहे. नानी कुठे? कसं वाटतंय बघ, मला आता ही कळी दिसली आहे.
आनंद गगनात मावेना. काल मला वाटलंच तरी, पण मी हात नाही लागला त्याला.
कसं वाटत आहे? कसं वाटत आहे तुला? कमळाला कळी आलेली आहे बघ, हे बघ.
कोणते आनंद गगनात मावेना, आनंद गगनात मावेना. फेदी फेदी.
हळूहळू जास्त दम लागलेला आहे.
तात्या पकड, तात्या पकड. हे मागून आणलेले पानं काल वाटलंच ते.
खूप सुंदर असं फूल सुद्धा आलेलं आहे बघा.
त्याच्या हे टपामध्ये आहे.
व्हिडिओ करत आहे.
नाही नाही,
खूप सुंदर असं फूल आलंय बघा. एवढ्या टपामध्ये एवढा यशस्वी प्रयत्नानंतर एक सुंदर असं फूल आलं आहे. कसं वाटत आहे मम्मी तुला फूल आलेलं?
खूप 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 माझी मेहनत रंगलाई, मेहनत रंगलाई. अरे दुसरं आलं ग माझ्या बच्चा ग, दुसरी आली ग,
खूप मेहनत लागली आहे.
आणि दुसरी आली ग, रंगलाई.
हे बघा, दुसरी कळी आली आहे एवढ्या दिवसानंतर.
एवढ्या दिवसानंतर नाही. आणि आता कळायला सुरुवात होईल इथे. वा, म्हणजे हे असं टपमध्ये पाहिजे होतं.
आता फुलांना सुरुवात होईल. आज दिवस चांगला आहे, गणपतीने ऐकलं आहे आणि खूप सुंदर असं फूल आलं आहे बघा.
आणि हे दोन्ही केलंय का मी ना पानं घेऊन वगैरे.
पाण्यामध्ये बघा.
दादू उठू. Thank you Dadu, thank you Dadu.
congratulation देत आहे.
आता इथे
आता आपण वाट बघत आहोत या कमळाच्या झाडाला कधी फुलं येईल. भरपूर झाडं लावल्यानंतर बघा हे
याचे पानं मोठे, खूप जास्त.
कसं वाटत आहे नानीला? कसं वाटतंय नानीला? कसं वाटतंय?
कॉंग्रॅच्युलेशन.
याच्यामध्ये ना ह्या याच्यामध्ये
कसं वाटतंय नानीला? कसं वाटतंय?
चांगलं.
हेच जातील पाहिजे.
आपण भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये कमळ फुलल्यानंतर.